नाशिकमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. नाशिक लोकसभेची जागा उद्या जाहीर होण्याची शक्यता आहे. अजितदादा गटाला नाशिकची जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. छगन भुजबळ नाशिक लोकसभेचे उमेदवार असतील अशी सुद्धा माहिती सूत्रांकडून मिळते. उद्या पत्रकार परिषद होणार आहे आणि पत्रकार परिषदेमधून छगन भुजबळ यांचं नाव जाहीर होण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी नाशिकमधून. नाशिकची जागा अजित पवार गटाला मिळणार असून त्या ठिकाणी छगन भुजबळ हे नाशिक लोकसभेचे उमेदवार असतील अशी माहिती सूत्रांकडून मिळते. उद्या पत्रकार परिषद होईल आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून छगन भुजबळांच्या नावाची घोषणा केली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
ज्या पद्धतीने बघतो की नाशिकची जागा ही खरं तर शिंदे गटाकडे होती, तिथे त्यांचा उमेदवार होता हेमंत गोडसे, पण त्यांचं तिकीट कापून या ठिकाणी छगन भुजबळ जे राष्ट्रवादी पक्षाचे नेते आहेत त्यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे आणि त्यांचं नाव जवळपास फायनल झाल्याची माहिती मिळते आणि त्या संदर्भातली अधिकृत घोषणा ही उद्या होईल. आणि त्याचबरोबर जी चर्चा होती की हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न होत होते किंवा भाजप सुद्धा त्या जागेसाठी आग्रही होती.
सुनील, आपण दिलेल्या माहितीसाठी. तर नाशिकची जागा अजित पवार गटाला मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. नाशिकची जागा शिंदे गटाकडून अजितदादा यांच्याकडे जाणार आहे आणि या ठिकाणी छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. आताची महत्त्वाची बातमी, नाशिकच्या जागेचा तिढा हा कायम होता, मात्र आता हा तिढा सुटल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. नाशिकची लोकसभेची जागा ही उद्या जाहीर होण्याची शक्यता आहे. अजितदादा गटाला नाशिकची जागा मिळणार असल्याची माहिती मिळते. तसंच या ठिकाणी अजित पवार गटाचे छगन भुजबळ हे नाशिक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार असल्या असल्याची सुद्धा माहिती.